faltan तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कचरा साठलाय. लाखो रुपये खर्चून देखील कचरा प्रश्न मार्गी लागताना दिसत नाहीये. नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. याबाबतची माहिती अनुप शहा यांनी लोकवृत्तकडे मांडली. आम्ही citizen journalist अंतर्गत तुम्हाला ही परिस्थिती त्यांच्याच शब्दात दाखवणार आहोत. पाहूयात स्वतः त्यांनी घेतलेला हा परिस्थितीचा आढावा.
नमस्कार, आपण उभे आहोत ते faltan नगर परिषदेच्या इमारतीच्या खालच्या बाजूला. faltan नगर परिषदेने लाखो करोडो रुपये खर्च करून स्वच्छ भारत अभियानमध्ये सहभाग घेतला, पण वस्तुस्थिती अशी आहे की दिव्याखाली अंधार म्हणतात त्याप्रमाणे आत्ता जर आपण बघितलं तर नगर परिषदेच्या जवळ खालीच कचऱ्याचा ढीग साठलेला आहे. प्लॅस्टिक बंदी असताना सगळे प्लॅस्टिकचे गठुडीचे गाठोडे आपल्याला या ठिकाणी दिसतील. नगराध्यक्ष आणि त्यांचे प्रतिराज प्रतिनगराध्यक्ष काय करतायत का? फक्त ठेकेदारांची बिलं काढणे एवढाच व्यवसाय उरलाय का? जनसामान्यांच्या प्रश्नासंदर्भात यांना कुठलीच बांधिलकी नाही का? faltan नगर परिषदेमध्ये स्वच्छ भारत अभियानांतर्गत लाखो रुपये खर्च करण्यात आले आणि दिव्याखाली अंधार म्हणतात त्याप्रमाणे नगरपालिकेच्या इमारतीखालीच आपल्याला दिसतोय तो कचऱ्याचा ढीग. ह्या कचऱ्याच्या ढिगाचं करायचं काय? कुठे गेले नगराध्यक्ष, कुठे गेले मुख्याधिकारी? खर्च करणारे, लाखो रुपये खाणारे, त्यांना हा कचरा दिसत नाही का? आणि आता ही बघा, करोड रुपये खर्चून बांधलेली नगर परिषदेची इमारत.